मराठी बालभारती, इयत्ता पहिली, पाठ 10वा, सोहमचा दिवस. सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो. आई बाबांना नमस्कार करतो, तयारी करून शाळेत जातो. गुरुजनांना नमस्कार करतो. शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळायला जातो. घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो. आई, बाबा, आजी, आजोबांसोबत जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. सांग, सोहम सकाळी उठून काय काय करतो? सोहमला गोष्ट कोण सांगते? तू दिवसभरात कोणती कामे करतोस?